congress च्या मेळाव्याला काल uddhav thackeray उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आज मविआची बैठक होणार आहे. विधानसभेचं जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा आजच्या बैठकीत होणार अशी माहिती आहे. एक महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मविआच्या बैठकांना सुरुवात झाल्याचं म्हणता येईल. जागा वाटपाचा फॉर्म्युला आज ठरू शकतो. आज एक महत्त्वाची बैठक मविआची होणार आहे. तसंच मुख्यमंत्री पदाबाबतच्या चेहऱ्याची सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. तर काल congress चा सद्भावना दिवस संकल्प मेळावा होता, ज्याला uddhav thackeray हजेरी लावलेली होती. महत्त्वाच्या नेत्यांसोबत मविआच्या uddhav thackeray ही हजेरी होती. त्यानंतर आज मविआची बैठक होणार आहे. तर विधानसभेसाठी तीनही पक्ष एकत्र लढणार हे आता ठरलेलं आहे. जागा वाटपाचं सूत्रही ठरणार आहे. जागांच्या अदलाबदलीवरही चर्चा होणार आहे. निवडणुकीच्या तयारीचा तीनही पक्ष आढावा घेणार आहेत. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबतही मंथन केलं जाणार आहे.
Zee चोवीस तास.